सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्रभर नवनवीन उद्योजकांना भेटत असतो. नेमके उद्योग कसे आहेत, सुरुवात कशी झाली आहे, असेच आज एका रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील एक शेतकरी आहेत, त्यांनी शेळीपालनाचा प्रोजेक्ट, एक छानसा शे- शेळीपालनाचा प्रोजेक्ट आहे, आपण त्यांना भेटायला आलोय. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सलीम हकीम.
हं. हकीम सर, हकीम सरचा हा प्रोजेक्ट आहे शेळीपालनाचा आहे. सर, आपण किती वर्ष झालं शेळीपालन?
चार वर्षापासून.
चार वर्ष. आपली जी सुरुवात शेळीपालनाची झालेली आहे ती किती शेळ्यापासून झालेली आहे?
दोन शेळ्यापासून.
दोन शेळ्यापासूनची झालेली सुरुवात मित्रांनो, आपण शेळी पालन पाहतो. आज किती शेळ्या आहेत सर आपल्याकडे?
साठ आहेत. छोटे मोठे.
एकूण साठ शेळ्या. छोट्या मोठ्या जर पाहिल्या मित्रांनो तर साठ शेळ्या आहेत. दोन शेळीपासून सुरुवात केलेला माणूस आज साठ शेळ्यापर्यंत आहे. काय सर आपलं या शेळी पालनात येण्याचं मानस काय होतं की शेळी पालन सुरुवात असं का करायचं वाटलं?
साईड बिझनेस म्हणून.
फक्त साईड बिझनेस म्हणून करत असताना आज पण तुम्ही या व्यवसायाकडे परिपूर्ण पाहताय.
हो.
काय वाटतं बरं शे- शेळी पालनासाठी एक एक नवीन संदेश काय देताल तुम्ही नवीन उद्योजकासाठी?
लय भारी आहे, मस्तपैकी एकदम.
हम्म.
नवीन माणसाने करायचं आहे सर्व.
सरांच्या बोलण्यातून लय भारी हा एकच शब्द आलाय, लय भारी हा एक नंबर व्यवसाय आहे. नेमका आपल्याकडे सरांच्या गोट्या पाहूया. कोणत्या जातीची शेळी आहे आपल्याकडे?
सोजत, शिरोई, गावठी.
हं, हं. तिन्ही चारही प्रकारच्या शेळ्या आहेत.
हो.
आणि ब्रीडर तो आपला कसा आहे, या जातीचा आहे का क्रॉस मध्ये करताय आपण?
क्रॉसमध्ये, मालव्यामध्ये.
मालवामध्ये. नेमकं मला तो जो ब्रीडर आहे तो कसा आहे ते दाखवा आम्हाला.
हा, बघितली बघितली काय पसरली ती.
येऊ द्या बाहेर, त्यांना घेऊन येताना.
चले. हाको दे, हाको.
आपण अं, त्यांचा जो ब्रीडर आहे तो ब्रीडर पाहू शकतो. कोणती जात आहे सर याची?
मालवा.
मालवा. किती किती वयाचा आहे तो?
दीड वर्षाचा.
दीड वर्षाचा आहे मित्रांनो, पाहू शकता. याचं अं, नंतर हा ज्यावेळेस ब्रीडर म्हणून संप याचं वय काळ होतं काय करता येतं आपण?
तीन वर्षाचा. मग विकतो आम्ही कुर्बानीला इथे जाग्यावर.
तीन वर्षापर्यंत. कुठे विकता आपण? जागेवर. हा. म्हणजे आपण हा ईदसाठी विकता?
वीससाठी. हां.
ईदसाठी विकताय. मित्रांनो, अं, इतका छान आपण बघताय. गोठ्याचं स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर कमी जागेमध्ये कमी संगोपनावर केलेला हा गोठा. या ठिकाणचं स्ट्रक्चर पाहिलं, शेळ्यांचं मॅनेजमेंट जर आपण पाहिलं, हा डोंगरावर असणारा गोठा आहे आणि याची हाईट जर पाहिली तर आपण सांगतो का हा हाईटवर केलेला गोठा आहे, पण नैसर्गिक सानिध्यामध्ये केलेला गोठा हा बघा. ज्यावेळेस आपण बॉटम पट्टीचं सांगत असतो की लेंडी खाली पडते, असं इतकं छान या गोठ्याचं स्ट्रक्चर आहे.
भविष्य स्ट्रक्चर आपण पाहू शकता आणि यांची क्वालिटी, शेळ्यांची क्वालिटी जर पाहिली किंवा शेडचं मॅनेजमेंट जर पाहिलं, कमी खर्चामध्ये केलेला गोठा. चाऱ्याचा आपण जे गव्हाण म्हणतो ही प्लास्टिकचा डब्बा कट करून केलेली आहे आणि खाली जर पाहिलं कमी खर्चामध्ये असलेला हा गोठा, इतके छान प्रकार आहे. भविष्यामध्ये ज्यांना या गोठ्याला विजिट द्यायची आहे, ज्यांना काही शेळ्या पाहिजे असतील, हा जर गोठा ज्यांना पाहिजे असेल, सरांचा नंबर आपण खालील नंबर दिलेला आहे, या नंबरवर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.